आणि वर्चस्ववादाची भूमिका घेणारा जर सर्वात मोठा कोणी असेल तो तो मनू आहे अध्यक्ष मोदे हा मनू हे वाक्य ऐका हा मनू तुमच्या तुकारामापेक्षा आणि ज्ञानेश्वर श्रेष्ठ आहे असे भिडे नावाचे एक सद्गृहस्थ म्हणाले ते भिडे अजून काय काय म्हणाले सरकारने कधीही त्याच्याकडे लक्ष दिलं नाही अध्यक्ष मोदे महिला व विशिष्ट समाजाविषयी घाणडी व बेताल व्यक्तव्य करणारे अस्पृश्यता निवडण्यासाठी जातीयता नष्ट करण्यासाठी काम करणाऱ्या समाज सुधारणा स्वातंत्र्याबाबत अवमान अव्मान अवमानकारक वक्तव्य करण्याची भिडे यांची परंपरा आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये कायदा नाही आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याच्या विरुद्ध कोणी बोलायला तयार नाही अध्यक्ष मोदय वारंवार समाजविधक घटना विरोधी बेताल अवमानकारक वक्तव्य करून भिडे आजही मुकाट फिरत आहेत याच्यावर सरकार काही करणार आहे की नाही खाडे साहेब तुम्ही त्या जिल्ह्यातले आहात तुम्ही तरी याचा विचार करा पण तुम्हाला ते जे ज्याच्याबद्दल बोलतात अध्यक्ष मध्ये तुम्ही तुम्ही त्याची गंभीर देखील घेतली पाहिजे ते ज्या समाजाबद्दल बोलतात त्या समाजाचे प्रतिनिधी आहात तुम्ही कपाट कमी आपल्याला आपल्या समाजाबद्दल ते प्रेम असलं पाहिजे तर बहुजनांविरुद्ध बोलतात त्यांचा जातीयवाद नेहमी वर्णवर्चस्व वादाकडे असतो साहेब आपल्याला थोडी तरी बाबासाहेब आंबेडकरांची आठवण आली पाहिजे महिला पत्रिका आधी त्यांनी पटकन विचारलं मी तुझ्याशी बोलीन पण तुझं कुंकू कुठे आहे सांग एक वाजोट्या बाईला स्त्रीत्व नसत दोन राष्ट्रीयत्वाच्या मुद्द्यावर हिंदू समाज शंभर टक्के नपंसक आहे आणि वाजय आहे तीन माझा शेतातला आंबा खाल्ल्यावर पोरं जन्माला येतात चार मुळात कोरोना हा रोगच नाही कोरोनाने माणसं मरतात ती जगण्याच्या लायकीची नसतात हा ग्रांडू वृत्तींचा होणारा ग्रांडू वृत्तीच्या लोकांना होणारा रोग आहे असे वक्तव्य भिडेंनी केले होते पण काही महिन्यानंतर याच भिडेंना कोरोना झाला अध्यक्ष मोदे महात्मा फुलेंबद्दल ते काय बोलले हे कधी कधी बोला असे पण वाटत नाही पण ही सामाजिक अस्वस्थता पसरवणारी जी माणसं आहेत त्यांना हे कसे पाठीशी घालतात त्याचे उदाहरण ते महात्मा फुले यांच्याबद्दल म्हणतात महात्मा फुले बोलताना भिडे म्हणाले की इंग्रजांनी भारतीयांना राज्य कसे मिळवण्या मिळवायचे हे शिकवण्याशी देशाची देशात सुधारक नावाची जात पैदा केली निवडक लोकांना सप... सुपर समज सुधारकांच्या पदव्या देण्यात आले तुमचेच वैरी तुमच्यावर सोडले त्यात उत्तर प्रदेश मधील भारत प्रसाद मिश्रा बंगाल मधील राजाराम मोहन तमिळनाडू मध्ये रामस्वामी नाईकर व महाराष्ट्रामध्ये ज्योतिबा फुले यांचं प्रामुख्याने नाव घ्यावं लागेल अध्यक्ष महोदय हिंदूंनी साईबाबाला देवारत्न काढून टाकावं हे सांगणारे कोण हे सांगणारे कोण करोडो साईबाबांचे भक्त आजही शिर्डीच्या भूमीवर जात असतात आणि हा खुशाल म्हणतो की देवारत्न काढून फेकून द्या या साईबाबाची काय लायकी आहे अध्यक्ष मोदय वटसावित्रीच्या पूजेला नट्यांनी जाऊ नये हा कोण हा कोण नवीन म्हणू आला ड्रेस घातलेल्या महिलांनी जाऊच नये म्हणजे फक्त डिझायनर भिडे हे जे डिझाईन देतील तुम्हाला त्या डिझाईनचे कपडे घालून मनु आधुनिक मनुच्या लेखींनी वडाची पूजा करावी हे माझं मत नाहीये ताई हे मत आधुनिक काळातल्या मनुचं आहे याला तुम्ही गुरुजी म्हणता अध्यक्ष मोदय हो आपलं स्वातंत्र्य म्हणजे ज्या स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अठराशे सत्तावनचा संग्राम झाला अनेक जण फासावर चढले अनेक जणांची वस्त झाली त्याला काय म्हणतात हे स्वातंत्र्य हणग हणग अरे साहेब हे स्वातंत्र्य हणगय दलभद्री आहे हे स्वातंत्र्य ज्या स्वातंत्र्यामुळे त्यांना बोलायला मिळत आहे हे स्वातंत्र्य नसते तर भिडेला कधीच पासावरच अटकवला असता अध्यक्ष म्हणजे बेताल वक्तव्य कधीतरी या सम या सरकारला कानी पडणार की नाही एखाद्या माणसाने उठून स्वातंत्र्याला बदनाम करावं त्या स्वातंत्र्य चळवळीला बदनाम करावं आपलं स्वातंत्र्य हणगाय असं म्हणावं हा संपूर्ण महाराष्ट्राच्या स्वातंत्र्य चळवळीचा अपमान आहे की नाही आपण राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवूया याच्याबद्दल थोडा तर विचार करा तर कर की एखादा माणूस उठतो आणि पूर्ण स्वातंत्र्य चळवळीला बदनाम करतो इतकाच का, का, का हो तो मोठा आहे म्हणजे एखादा नाटकी माणूस किती नाटक करू शकतो काय ते मी अरोनाटिकल काय ॲट्रोफिजिक्सचा इंजिनियर होतो आहे फर्ग्युसन मध्ये शिकलो आहे अशा पदव्याच नव्हत्या हो। अशा पदव्याच नव्हत्या हो। भारतामध्ये माणसाने खोट बोलावत हो किती बोलावं महाराज अध्यक्ष मोदय आणि अशा माणसाला महाराष्ट्र डो आपण डोक्यावर येऊन फिरतोय अहो फुले शाहू आंबेडकरांची भूमी आहे ही शिवरायांची भूमी आहे हे विज्ञान युगाला फळणारी भूमी आहे आणि त्या युगामध्ये आपण ह्या भिडेसारख्या किड्याला जन्म पेलतो झेलतो अध्यक्षपद सरकारने याच्याबद्दल काहीतरी गंभीर उपाययोजना कर करावी आणि म्हणून मला नेहमी वाटतं की या सरकारच्या मनात मनुबद्दल प्रेम आहे कारण जो माणूस हे म्हणू शकतो की तुकारामापेक्षा आणि ज्ञानेश्वरापेक्षा माझा मनु श्रेष्ठ आहे आणि तो तुमचा गुरुजी आहे ह्याचा अर्थ कुठेतरी काहीतरी काळ आहे अजूनही मी सांगतो की तुमचे शिक्षण मंत्री त्यांचं नाव काय सावंतवाडीचे केसरकर यांनी सांगितलं आम्ही चार चांगले श्लोक घेणार आहोत नरूर, नरार नरुर नरहर कुरुंदकर म्हणतात की मनुच्या पुस्तकात काहीच चांगलं नाहीये आता नरुहर कुरुंदकर मोठे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मोठे का तुमचे केसरकर मोठे एकदा तुम्हीच निर्णय घेऊन टाका केसरकरांनी अजून कुठेही म्हंटल नाही राणेसाहेब की मी बोललोच नाही मला हे मान्य नाही मी असं काय मला पुस्तकात घेणार नाही असं त्यांचं कुठेही वक्तव्य आलेलं नाही בקשה מאוד, ממרץ זר בולט לאותו